खरं तर आजची ही रम्य सायंकाळ आहे आणि आजच्या या रम्य अशा संध्याकाळी खरं तर एक छानसा कार्यक्रम आपल्या ह्या सभागृहामध्ये निश्चित रंगणार आहे. तो म्हणजे अर्थातच सेवानिवृत्ती कृतज्ञता सोहळा. आणि या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे अर्थात आमच्या आजच्या सत्कार मूर्ती असलेल्या आमच्या मॅडम म्हणजे अर्थात सौ कीर्तिताई कमलाकर पाटील मॅडम. अहो तब्बल चाळीस वर्ष सेवा करत खरं तर त्या रिटायर्ड झाल्या साधारण मागच्या जूनला तीस तारखेला म्हणजेच सहाव्या महिन्यामध्ये. आणि आज आपण पाहतो खरं तर त्यांच्या सेवेमध्ये एकूणच जे काही त्यांना व्यक्ती लाभल्या आपण आपण सर्व त्यांच्या खरं तर सत्कार समारंभ करण्यासाठी, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांच्या परिवाराच्या वतीने हा छानसा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहोत. आणि त्यातच निमंत्रक आदरणीय सन्मान्य श्री कमलाकरजी पाटील साहेब आणि त्यातच मॅडम यांचे सुपुत्र म्हणजेच सन्माननीय डॉक्टर उमेशजी पाटील जे ऑर्थोपेडिक डॉक्टर्स आहेत आणि त्याचबरोबर गायनेकॉलॉजिस्ट डॉक्टर सन्मान्य श्री संदेशजी पाटील या सर्व परिवाराच्या वतीने खरं तर पाटील परिवाराच्या वतीने तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण स्वागत करूया आपल्या सर्वांचा लाडका असा व्यक्तिमत्व आणि अर्थात आजच्या खरं तर आमच्या सन्मान मूर्ती, आमच्या सत्कार मूर्ती म्हणजे आदरणीय आमच्या सौ कीर्तिताई कमलाकर पाटील मॅडम यांचं आपण पाहतो इथे आगमन होताना.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. हवाओ रागनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. ओ लाली फूल की मेहंदी लगा इन गोरे हाथों में, उतर आए घटा काजल लगा इन प्यारी आंखों में.
सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
क्या बात है, क्या बात है. खरं तर अतिशय मनमोहक हा सोहळा निश्चित म्हणावा लागेल, कारण का आजच्या उत्सव मूर्ती, आजच्या या सत्कार मूर्ती म्हणजे अर्थात आमच्या आदरणीय सौ कीर्तिताई कमलाकर पाटील मॅडम. आणि खरं तर आपण इथे पाहतो, खरं तर अगदी अठराव्या वर्षी खरं तर कनिष्ठ लिपिक या पदावरती रुजू होत आणि त्यानंतर मात्र अगदी उच्च पदावरती रिटायरमेंट घेतलेल्या, म्हणजेच co operative officer grade one Jawhar ह्या पदावरती रिटायरमेंट घेतलेले खरं तर आमच्या ह्या कीर्तिताई मॅडम. आणि त्यांचा जोरदार आपण अतिशय विलोभनीय पद्धतीने तेवढ्याच आत्मीयतेने आणि छान गाण्याच्या बेसवरती आपण स्वागत केलेलं आहे. वा! आणि बघा ना, काय लक्ष्मी नारायणाचा जोडा वाटतोय नाही? बघा ना, आमचे स्वतः आमचे आदरणीय कमलाकर पाटील साहेब आणि त्याचबरोबर आमच्या ह्या कीर्तिताई. आणि कीर्तिताईंच्या मस्तकावरती असलेला हा फेटा तर काय ह्याचा विचारूच नका, काय शोभतोय बघा. वा, खूपच छान. तर आम्ही सन्माननीय आमच्या आदरणीय अशा आजच्या ह्या सत्कार मूर्ती आणि सन्मान मूर्ती म्हणजे आमच्या आमच्या कीर्तिताई कमलाकर पाटील मॅडम, आपलं खूप खूप स्वागत आहे.